नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर नवरात्री चालू आहे ना, तर सर्वांना महिलांना उपवास असतात, गृहिणींना, तर काय करावे हा प्रश्न असतो सर्वांना. तर आज आपण सर्व काही असे तिखट गोड पदार्थ खाऊन थकतो आणि कमीत कमी वेळात होणारा आपण पदार्थ शोधत असतो. तर आज आपण उकडलेल्या रताळ्यापासून असा मऊसूद असा गोड शिरा बनवणार आहोत. खूप छान होतो, चविष्ट होतो आणि अजिबातही वाटत नाही की आपण शिरा रताळ्यापासून केलेला आहे. खूप असा मऊसूद होतो आणि चवीला एकदम भन्नाट लागतो. तर चला आता आपण रताळ्याचा शिरा बनवायला सुरुवात करूया. तर चला येथे मी घेतलेले आहे रताळे घेतलेले आहे, असे हे रताळे उकडून घेतलेले आहे. तर आता कढईमध्ये उकडण्यासाठी ठेवले, वीस एक मिनिटात आपले रताळे उकडून होतात. तर बघू शकता असे रताळे आपले उकडून झालेले आहेत.
तर आता रताळ्याचे ना
असे छोटे छोटे फो फोडी केलेले आहेत, म्हणजे लवकर उकडले जातात. झाकण ठेवायचं आहे आणि वीस मिनिटं उकडून घ्यायचे आहे. आता आपले रताळे उकडलेले आहेत, बघू शकता येथे असे मऊसूद असे आपले रताळे उकडलेले आहे. आता हे रताळे घ्यायचे आहे आपल्याला आणि सुरुवातीला कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकायचे आहे आपले गावरान तूप टाकायचे आहे. शिरा बनवण्यासाठी ना शक्यतो गावरान तूपच वापरायचे आहे. उकडलेल्या रताळ्यांपैकी मी तीन रताळे येथे घेतलेले आहे आणि तीन रताळे आपले जिरक्यासोबत खाण्यासाठी ठेवलेले आहेत, ते बाजूला ठेवलेले आहे. येथे तीनच रताळे घेतलेले आहेत. ते रताळ्याला चीक असतो ना, त्यामुळे थोडासा कलर असा काळा येतो बघा रताळ्याला उकडल्यानंतर, पण काही होत नाही त्याला. तर बघू शकता असं स्मॅश करून घ्यायचे आहे. तूप गरम झाल्यानंतर आहे ना त्यामध्ये हे रताळे ना उलटण्याच्या साहाय्याने स्मॅश करायचे आहे, म्हणजे बारीक एकदम करायचे आहे. लागलं तर वरून थोडंसं तूप टाकूया आणि असे खरपूस असे आपण तळून घेऊया, भाजून घेऊया आपले रताळे यामध्ये. म्हणजे त्यातील जे पाणी असतं ना ते एकदम कमी होतं आणि असं एकदम कोरडं व्हायला सुरुवात होते. आणि आपलं कोरडं झालेले रताळे जे आहे ना परतलेले, त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे. रताळे सुरुवात अंगी त्यांची गोडपणा असतो ना, तर थोडंसंच टाकायचं आहे गूळ, नाहीतर जास्त जर टाकलं तर खूप गोड होऊन जातं. एकदम थोडासा खडा घ्यायचा आहे. अर्धा कप गूळ घेतलेला आहे मी जवळजवळ इथे. तुमच्या चवीनुसार तुम्ही गूळ गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर बघू शकता गूळ देखील आपला चांगला मिक्स झालेला आहे ना. त्यातल्या गाठी गाठी ज्या असतात त्या रताळ्याच्या त्या फोडून घ्यायच्या आहे. आता सगळ्या गाठी आपल्याला फोडून झालेल्या आहे ना, तर थोडेसे चवीनुसार तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. ऑप्शनल आहे, टाक तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी शिरा खूप छान होतो. आणि मिक्स करायचं आहे चांगलं.
परत एकदा परतून घ्यायचे त्यासोबत. आणि बघू शकता आपला मऊसूद असा शिरा तयार होत आलेला आहे आणि अजिबातही वाटत नाही की त्या शिऱ्याकडे बघून हा रताळ्याचा शिरा असेल. आणि चवीला एकदम भन्नाट लागतो. आणि मी उपवासाला केला होता ना, तर आमच्या घरी सर्वांनी मिळून खाल्ला, खूप आवडला होता असा शिरा. मुलं म्हटले की मम्मी आपल्याला ना हा शिरा कायम करत जा, खूप छान झाला होता. अशा पद्धतीने उपवासासाठी मौसूद असा रताळ्याचा शिरा नक्की करून बघा, खूप छान होतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.